आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, चकलांबा येथील गोरक्षक गोपाल मधुकर उनवणे, वय चोवीस वर्ष, या गोरक्षकाला गावातीलच चौघांनी गंभीर स्वरूपाची मारहाण केली. तसं पाहिलं तर या मारहाणीत चार जण नसून सात ते आठ जण होते, तर परंतु पोलीस प्रशासनाने याकडे दुर्लक्ष करून चारच जणांवर गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल केला आहे. याबद्दल सविस्तर वृत्त असे की गोपाल उनवणे हा अखिल भारतीय गोसेवा संघात गोरक्षक म्हणून काम करतोय. दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री पावणे दहा वाजण्याच्या सुमारास चकलांबा गावातील पोलीस स्टेशनकडे जात असताना गोपाल उनवणे यांना गावातीलच काही मुस्लिम बांधवांनी पोलीस स्टेशन पोलीस स्टेशनमधून बस स्टँडकडे ओढत नेत त्याला लाथाबुक्क्याने मारहाण केली. तसेच त्याच्या पाठीवर मोठा चिरा देखील हाणण्यात आलाय. याच घटनेच्या निषेधार्थ चकलांबा ग्रामस्थांनी चकलांबा गाव मुख्य बाजारपेठ जोपर्यंत आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत बाजारपेठ बंदच राहील अशी हाक देत पोलीस स्टेशन समोर ठिय्या मांडलाय. याबद्दल पाटील साहेब यांनी काय वक्तव्य केलंय?
त्यांनी आपलं कोणाचंही न सहकार्य त्याचं त्याचं कार्य चालू आहे. त्याचाही कोणाचाही त्याला पाठिंबा नव्हता आणि नाही पण पण त्याच्यावर आणि थांबा, त्याच्या त्याला जर काही समाजकंठ मुद्दा मुसलमानाचे लोक हे सीसीटीव्ही खाली आणून मारित असतील आणि हा प्रयत्न तुम्हाला थांबा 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 हा प्रयत्न चार महिन्यापासून चालू आहे.
आणि ते बी पोलीस स्टेशन मध्ये आणून हाणलं.
प्रत्येक मुसलमानाचे माणसं काय म्हणते, करो बघा त्याच्याकडे, उसके तरफ देखो, त्याच्या वकील दोघांची त्याला डेअरिंग लागणार म्हणून रात्री त्यांनी शंभर दोनशे पोरांनी इथं आणून त्याला मारले. तर हे प्रशासन करताय का? बरं, ठीक आहे.
ते पण होईल ना.
रात्री आपलं कोणी नव्हतं. आता आज उभे आपले लोक बाकीची भूमिका घेतात म्हणजे याचं कारण ते मुसलमानाचे पोटचे असतील शंभर टक्के. आणि त्याच्या पलीकडे जे आपले राजकारणी आहेत ते राजकारणी आहेत, भले मेंबर असेल ग्रामपंचायत सरपंच असेल, हे योजनासारखा माजी जिल्हा परिषद सदस्य असेल, हे बाकीची भूमिका त्यांचं कारण काय? रात्री त्यांचा पंचायत समिती मेंबर, तुमचा चालू उपसर उपसरपंच मेंबर
एवढं असूनही त्याला मारलं. हे सगळं विशेष आहे.
त्यांच्या पदाधिकारी मुस्लिम समाजाच्या सिटीमध्ये होते आणि ते सुद्धा मारू लागले. आपल्याला बांगड्या भरल्या, तुम्हाला मताची गरज आहे. अरे आमचा गरीबाचं लेकरू मारायला लागला ना. आपल्याला यांना एकच मागणी आहे, आरोपीला अटक करा, सीसीटीव्ही कॅमेरे होते ते दाखवा आणि ते आरोपी अटक करा, तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही.
त्यातला एकच जण सुटला नाही पाहिजे.
सर्व चकलांबा ग्रामस्थ चकलांबा पोलीस स्टेशन समोर ठिय्या आंदोलन केलंय, तर याचं प्रमुख कारण काय आहे?
हा बसलेले आहेत. हो, हे रात्रीचं जे अं, इतक्या म्हणजे अं, गोप गोपाल भाईवर जो अन्याय झाला आहे त्या अन्यायासाठी इथं अं, सगळे ठिय्या आंदोलन बसलेले आहेत आणि आरोपीला सगळ्याला अटक केलं करू करेपर्यंत इथून उठणार नाही आणि गाव सुद्धा उघडू देणार नाही.
तोपर्यंत गाव बंद राहील, जोपर्यंत आरोपीला अटक करणार नाही तोपर्यंत. आरोपीला अं, गोपाल भैयाला मारलंय आरोपीने.
आता जसं यांनी सांगितलं की गोपाल भाईयाला मारलंय, तर नेमका काय प्रकार होता?
ते गोपाल भैयाला दोन तीन महिन्यापासून त्याच्यावर हे लोक जळतच होते आणि ते त्याच्यावर मरमर करत होते, कारण तो धर्माचं काम करतो म्हणून. आणि त्याला रात्री सी सी टीव्हीत आणून मुस्लिम समाजाच्या शी दीडशे लोकांनी एकटी मिळून आणलंय, पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आणून मारले आणि त्याच्यात मुस्लिम समाजाचे पदाधिकारी सुद्धा होते. या लोकांनी त्याला मारले. त्या त्या जेवढे लोक आहेत त्यांना फुटेजमध्ये आम्हाला दाखवून तेवढे पुरे आरोपी आतमध्ये होईपर्यंत आम्ही उठणार नाही, तोपर्यंत गाव सुद्धा चालू होऊ देणार नाही.
हा, मार्केट
फोनवर बोलतो आधी, फोन येतोय मला.
ठीक आहे, चालतं चालतं, काय अडचण नाही.
माझ्यासाठी तुम्ही जेवढे महत्वाचे तेवढे ते पण महत्वाचे. आम्ही सकाळपासून तिथं स्टाफ आले लक्षात. आज त्यांना सर्वात जास्त भीती. तुम्ही गर्दी कशासाठी आले? तुमचं हेच असेल की आरोपी अटक करा, बरोबर आहे? हा. माझं जर मी पण काय असं सुपरमॅन नाही की ड्रेस घातला इकडे उडालो आणि तिकडे उडालो, बरोबर? फक्त मला थोडा वेळ द्या, थोड्या वेळात शंभर टक्के आरोपी अटक होतील. नाही अटक झाले तुम्ही इथे येऊन बसा, ही जबाबदारी माझी. ऐकून घ्या, दोन मिनिटं.
त्यांचा होत्या सगळे, त्यांचा होत्या.
पूर्ण ऐका पहिले, मला माझी कायदेशीर कारवाई करू द्या. सर्वात महत्वाचं ह्या गुन्ह्यातले आरोपी अटक करणं, त्याचबरोबर त्या दरोड्याचा दरोड्याचा समांतर तपास करणं. तिथं डॉग स्क्वॉड आलेले, तिथं ऑफिसर कोणी नाही. येते लक्षात? मला दोघं कामं करायची, मी दोघं कामं करतो आणि दुपारी पूर्ण गावाची एक मिटिंग ठेवतो, बरोबर? आरोपी अटक करेल तरच मिटिंग ठेवेल. फक्त शांततेत घ्या, गर्दी करू नका. कारण एकच मिनिट फक्त, माझं ज्यावेळेस लक्ष तुमच्यावरून माझ्या कामावर जाईल तेव्हा माझ्या कामाकडे लक्ष देईल. माझा सर्व स्टाफ इथे उभा आहे का? कारण तुम्ही सर्वजण इथे. तुम्ही जर गावात काही गोंधळ करणार आणि इथे जमणार तर मला माझा स्टाफ इथं ठेवावा लागेल, तर मी स्टाफ पाठवेल का? आणि तुम्हाला वाटतं का आरोपी स्वतःहून येऊन जातील? चोर म्हणेल का रे बाबा मी चोरी केली, घ्या मला पकडा. मग ज्यावेळेस मला माझं कायदेशीर काम करायचं असेल तर त्यावेळेस मला गावात शांतता पाहिजे आणि गावात शांतता ठेवायचं काम तुमचं आहे, बाकी काम माझं आहे, बरोबर आहे? नाही झालं मग मला जाब विचारा, मला जाब विचारा.
सर त्याच्यात नाव फक्त एक मिनिट थांबा.
एक मिनिट, एक मिनिट,
आरोपीचे नाव, आरोपी कम से कम शंभर ते दीडशे होते अंदाजे, बरोबर? फक्त त्यात किती आले? पाच.
ऐका ऐका, तक्रार कोणी दिली?
अं, गोपालनी दिली ना?
बरोबर, गोपालने दिली. गोपालने तात्पुरत्या स्वरूपात त्याला जे वाटलं ते सांगितलं. त्याच्यानंतर तुम्ही परवा- पुरवणी जबाब द्या, पुरवणी जबाबात मला सर्व सांगा, ते होईल ना.
आपल्या पोलीस स्टेशन मध्ये मारा
एक मिनिट ऐका. पहिले हे काम ऐका.
सर, सर,
ए, ऐका रे.
सर, पोलीस स्टेशनच्या आवारात मारहाण झाली, मुद्दा लय मोठा आहे.
शंभर टक्के. दोन मिनिटं ऐका जरा, ऐका. तुमचं म्हणणं सर्व आहे. पुरवणी जबाब घेऊ ज्यावेळेस फिर्यादीचा त्यावेळेस ह्या गोष्टी वाढीव शंभर टक्के होतील. फक्त सर्वात महत्वाचं, काल जी आपल्याला तक्रार दिली, असं झालं का तुम्ही गुन्हा दाखल करायला टाळाटाळ केली, असं काही झालंय का? काल बळजबरीपासून आपण गुन्हा दाखल केला.
नाही.
काल जे दोन तीन जण होते त्यांना माहिती. एकच महत्वाची गोष्ट, पहिले आता मला त्या कायदेशीर प्रोसेसनुसार त्या गोष्टी करू द्या, मला तिकडे पण लक्ष देऊ द्या. त्याच्यानंतर तुम्ही ज्यावेळेस मला हा फिर्यादी परत जबाब देईल, त्या फिर्यादीच्या जबाबानुसार परत कलम वाढवेल. बस फक्त.
बस एवढं. Okay okay.
नाही नाही नाही, असं नका करू. तुम्ही आर्मीत आहे. गावाचा संबंध काय? गावाचं नुकसान कशाला करताय? मी काय
नाही सर, सर सर ऐका ऐका ऐका, गाव गाव चालू नाही करायचं. हा
नका करू गाव चालू. आर्मीत आहेत ना तुम्ही? आर्मीत आहेत ना तुम्ही? माझं ऐका, आर्मीत आहेत, माझं ऐका जरा. आर्मीत आहेत ना तुम्ही, बरोबर? चालू ड्युटी तुमची आता. तर मग सर्व गावात ज्यावेळेस आपण शांत, ऐका रे जरा, शांतता ठेवतो तर तुमचं सुद्धा काम आहे ऍज अ फोर्स म्हणून तुम्ही आम्हाला साथ देणार. आणि ऐका, गाव बंद, ऐक रे, गाव बंद झालं काय आणि चालू ठेवलं काय, नुकसान कोणाचं आहे? गावाचं आहे.
सर सर आम्हाला आम्हाला
ऐका, ऐका, थांबा, थांबा. फक्त गावात शांतता ठेवा. तुम्हाला बंद वाटतंय ना, बंद ठेवा, पण फक्त शांतता ठेवा.
शांत राहा सर. ए थांबा थांबा, ए एक मिनिट थांबा सर, ए थांबा थांबा थांब थांब.
ऐका ऐका, एक एक मिनिट ऐका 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 ऐका. गावात आपल्याला एक दोन मिनिटं थांबा. गाव एक मिनिट, गाव बंद ठेवायचंय, बरोबर आहे? गावात दुकानं कोणाची आहेत?
आपले ते हा आपले ते
ऐका ना, दोन मिनिटं ऐका सर. म्हणजे गावातल्यांनी ठरवलं बंद तर बंद ना. बंद करणार आणि उघडणार मी कोण आहे? जर गावातले तुम्हीच आहेत आणि तुम्हालाच बंद ठेवायचा तर विषय संपला. फक्त एकच आहे, शांततेत करा, कोणावर बळजबरी करू नका.
ओके
आणि ज्याचं तुम्हाला असं वाटेल की हा बंद ठेवत नाही, मला सांगा.
सर,
आलं लक्षात? फक्त बळजबरी करणं म्हणजे काय? कायदा हातात घेणं, कायदा करून ठेवणं. एक आणि एक मला सांगा. फक्त आता गावात सर्वजण आपापल्या घरी जा, शांतता ठेवा आणि मला एक चार तास द्या.
फक्त सर एक मिनिट, फक्त एकच विनंती आहे. आता श- शिवा काका जसं बोलले तसं ते सीसीटीव्ही फुटेज आमच्या दहा पाच मंडळीला दाखवल्याशिवाय शिवाय आम्हाला पंचनामा क्लिअर होणार नाही.
दोन मिनिटं ऐका जरा, बरोबर आहे? त्याच्यात.